इतिहास सांगताना त्याला साजेसं भव्य दिव्य रूप मिळणं गरजेचं असतं, पण त्याच वेळी सत्य हरवता कामा नये. आजच्या काळात नाटक, सिनेमा, मालिका हे केवळ करमणुकीचे माध्यम राहिलेले नाही, तर ते इतिहासाला नव्याने अनुभवण्याची संधी देतात. पण जेव्हा इतिहास मोठ्या पडद्यावर येतो, तेव्हा तो तितकाच चर्चेचा आणि टीकेचा विषयही होतो. असंच काहीसं नुकताच प्रदर्शित झालेल्या chhaava या चित्रपटाबाबत होत आहे. एकीकडे सिनेमाच्या माध्यमातून पुन्हा एकदा छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास लोकांसमोर आणला जातोय, तर दुसरीकडे काही वर्षांपूर्वी डॉक्टर amol kolhe यांची प्रसारित झालेली मालिका स्वराज्यरक्षक संभाजी या मालिकेच्या शेवटाविषयी विशेषतः अभिनेते आणि खासदार डॉक्टर amol kolhe यांना अनेक प्रश्नांचा सामना करावा लागत आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkholमध्ये. डॉक्टर amol kolhe यांनी काही वर्षापूर्वी स्वराज्यरक्षक संभाजी या मालिकेत भूमिका साकारली होती. ही मालिका प्रेक्षकांच्या हृदयात अजूनही घर करून आहे. मात्र मालिकेच्या शेवटाबाबत अनेकांना अजूनही प्रश्न पडतात, कारण संभाजी महाराजांवरील अत्याचारांचा भाग मालिकेत फारसा दाखवण्यात आला नव्हता. इतिहास जाणणाऱ्या लोकांना हा भाग पाहायचा होता, पण ते दाखवलं गेलं नाही म्हणून आजही काही जण नाराज आहेत. यावर उत्तर देताना amol kolhe स्पष्ट म्हणतात, मालिका छोट्या पडद्यावर प्रसारित होत होती. ती लहान मुले आणि त्यांचे कुटुंबीय सर्वच जण पाहत होते. त्यामुळे ज्या क्रूर घटना संभाजी महाराजांसोबत घडल्या त्या जशाच तशा दाखवणं योग्य नव्हतं. आमच्यावर कोणाचाही दबाव नव्हता, मात्र ती आमची नैतिक जबाबदारी होती. त्यांनी अगदी रोखठोक शब्दात विचारलं, जे लोक आज या मालिकेच्या शेवटावर टीका करतात त्यांनी स्वतःच्या आई बहिणींना विचारावं की महाराजांवर झालेले अत्याचार पाहायला त्यांना आवडले असते का? हा इतिहास समजून घेण्यासाठी आहे की त्यातून विकृत आनंद मिळवण्यासाठी? सिनेमा, वेब सिरीज आणि मालिकांसाठी वेगवेगळे नियम असतात. मोठ्या पडद्यावर काही गोष्टी अधिक तपशीलवार दाखवता येतात, तर टीव्हीवर त्यावर निर्बंध असतात. त्यामुळे chhaava आणि स्वराज्यरक्षक संभाजी यामध्ये फरक असणारच. सिनेमाविषयी वाद, मालिकेच्या शेवटाविषयी नाराजी आणि ऐतिहासिक घटनांची मांडणी या सगळ्या चर्चांचा एक फायदा नक्कीच आहे. माणसं इतिहासाविषयी बोलू लागली आहेत. नव्या पिढीला आपला इतिहास जाणून घ्यायची उत्सुकता वाटते. संभाजी महाराजांचा इतिहास हा केवळ संघर्षाचा नाही, तर तो विचार, शौर्य आणि स्वाभिमान यांचं प्रतीक आहे. म्हणूनच या वादविवादांच्या पलीकडे जाऊन त्यांच्या कार्यातून शिकण्याची गरज आहे. शेवटी इतिहास केवळ चर्चेसाठी नसतो, तर तो प्रेरणेसाठी असतो.